उलवे सेक्टर 20 येथे चेतक स्वीट पॉईंट मिठाईच्या दुकानाची सातवी शाखा सुरू झाली आहे. चंद्रेश खत्री आणि पांडुरंग म्हात्रे यांनी चेतक स्वीट पॉईंट सुरू केला आहे. या दुकानाचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते रविवारी करण्यात आले. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी चंद्रेश खत्री आणि पांडुरंग म्हात्रे यांचं अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते YT Deshmukh, Gavhan ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच विजय खरत, माजी सदस्या योगिता भगत, धीरज ओवळेकर, निलेश खारकर, वासुदेव पाटील, अमित नाईक यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
या शॉपचं उद्घाटन झालंय असं मी जाहीर करतो. मित्रांनो, आपण जितके इथं आलेले आहात त्या सर्वांना दुकानाच्या आतमध्ये गेला, गेटच्या आतमध्ये गेलात, शाखेच्या आत गेलात की सर्व पाहूनच खुश होणार आहात. मिठाई थोडी थोडी खाल्लीत तर तुम्हाला असं वाटेल की भरपूर आपल्याला आनंद मिळालेला आहे. येणारे गणपती, दसरा, दिवाळी या सगळ्या सणानिमित्तानं आपल्याला आता उलवामध्ये आणि मला वाटते नवी मुंबईत प्रत्यक्ष आली आहे तर दुसऱ्या कुठल्याही त्या स्वीट पॉईंटला जायची गरज नाही आहे. तुम्ही सर्व लोक इथे यायचं आहे आणि पहा इथली टेस्ट, इथली चव, तुम्ही वारंवार तुम्ही दुसरं स्वीट मागवणार आहात. त्या दृष्टीने आमचे खत्रीजी आणि म्हात्रेजी या दोघांना या उद्योगाकरता मी मनापासून आपली शुभेच्छा देतो आहे. आणि आता मला वाटते असेच मला संस्कार सुरू राहिली तर स्वीट खोलावे लागतील जितकं तितकं ह्या विभागामध्ये, उलव्यामध्ये, नवी मुंबईमध्ये आहे तुमची. तर अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी यांची मिठाई इथं घेऊन, विकत घेऊन त्याचा आनंद घ्यावा अशी तुम्हाला मी विनंती करतो.